नमस्कार मंडळी, तर आज आपण आलोय बापू धडस यांच्या दावणीला भेट देण्यासाठी. त्यांच्या दावणीच्या या दोन खिल्लार वळूंची व दोन खोंडांची आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तर नमस्कार मालक, तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव बापू महादेव धडस, गाव कुलाळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9767722985.
तुमच्या दावणीला हे जे दोन वळू आहेत त्या वळूंबद्दल आम्हाला माहिती द्या ना.
ते पलीकडला आहे ते जब्या नावाचा बैल आहे, ते सिद्धापूर लाईनचा आहे. आणि हे मधला जे ताईंच्या हातातला आहे तो बैल तिकुंडी राजाचा मुलगा, म्हणजे तिकुंडी राजा ज्या घरी जन्म झाला त्याच्याच घरी झालेला जन्म, म्हणजे शरणार्थी स्वामलिंग बेळुंडगे यांच्या घरी झाला. म्हणजे त्याच्या तिकुंडी राजाचा मुलगा बी आहे आणि त्याचा मावस भाऊ होते. म्हणजे राजाचा जन्म त्या वारलेल्या ज्या घरी झाला त्याच घरी ह्याचा जन्म आहे. आणि त्याचं जे तोंडाचा आकार, शिंग, छाती, कलर जे म्हणजे जे राजाला होतं ते पूर्णपणे आहे. म्हणजे आम्ही सांगण्यापरच तुम्हाला समोर दिसतेच.
त्याचं शरीर यष्टी वगैरे त्याच्या
शरीर म्हणजे बघा आता फूट 1.5 फूट ते छाती आणि कांबळ म्हणजे आता तुम्हाला बघा कुठं काय बघायला सुद्धा दिसत नाही. आणि जे राजाला जे स्पॉट होतं ना, जिथं जे चट्टा वगैरे होतं ते पूर्णपणे आहे.
म्हणजे तिकोंडी राजा, हा तिकोंडी राजाच्या नंतरचा हा.
हा हे आपला कुलाळवाडी राजा.
हा. तुमच्या दावणीला हा कधी आला?
आपल्याकडं आज 5.5 वर्ष झाली हे येऊन.
आतापर्यंत किती गायी नैसर्गिक रेतन झालं?
5000 गाय म्हणजे आपल्याकडे रेकॉर्ड आहे. असं सरळ सरळ आपला समोर तुम्हाला वाचून दाखवतो, नाव, गाव, ती कुठली गाय लावली, काय केलं, सगळं पूर्णपणे.
याची पैदास वगैरे कशी पडते?
पैदास काय आता हो का, हे इथं पाडी आहे. जरा पुढवडा पुढवडा मागणं घेता का बघा जरा त्याला व्यवस्थित जरा एक तोंड.
बोला.
हे पाडे आपल्या राजाचीच. हे पलीकडला खोंड आहे राजाचाच, ती पलीकडला खोंड आहे ती राजाचाच.
यांचे गुण काय उतरतायत?
हे आता बघा पूर्ण जी वडिलाची नाकाची नळे, शिंगाची ठेवण आणि मागला बघा हे पेकट म्हणा, शिंग, शरीरदृष्टी, मागला पेकट, त्याला गळवंट बघा काय आहे का. आणि तोंडाचा आकार अगदी राघो <laughs> सारखंच आहे, म्हणजे त्याला डोळ्याखाली दालपाड काय म्हणजे बघायला सुद्धा नाही. ही शिंगाची सळक बघा, तिचे म्हणजे एकदम क्लिअरिटी आहे, ही तुम्हाला दिसते.
हा पण राजाचाच आहे याच.
हा पण हे राजाचा सर पुढं जरा सोड बघ, हा पण राजाचा मुलगा, हे आपल्याच घरी हे आपण असंगीतून घेतला, 3 महिन्याचा होता, 1,22,100 ला, संताराम पुंदे.
आता किती वयाचा आहे हा?
आता आला 11वा महिना चालू आहे.
पुढे जाऊन काय याचं भविष्य काय असेल?
ठीक आहे, आता फार जण मागतात पण आपण काय देणार नाही, राजाच्या पाठीमागे राजाच तयार करणार.
याची वैशिष्ट्य सांगा ना जरा.
हे जे आता बघा वडिलाचं जे काय वाटतंय ते पूर्णपणे आहे. म्हणजे काय वडिलाच म्हणण्यापरस आज्या सुद्धा गुणधर्म बघा, ते आज्याचा तुम्ही आता हिडीवला वगैरे फोटो बघा, हे पाय चट्ट तिथला योगा पाठीमागचा इथं कलर ते वारलेलं राजाचा बघायचा किंवा डोक्याचं शिंगाची ठेवण ह्या वेळची राजाची बघायची, सेम डिक्टो आहे.
सिद्धापूर खाणीतील जो वळू आहे त्या वळूबद्दल आम्हाला सांगा ना की त्याचा बाप कोण आहे, वडील कोण आहे?
ते याचा वडील त्याचा वडील आहे ना जाडर बोबलेचा हिंदकेरी तानापाच्या बैलाचा हा बैल शे आपण जाडर बोबलेत मधनं हे ते बनू म्हणून आहे बनू, तिच्यापासून खरेदी केला. माझ्यापासून नंदेश्वर मेजर नेला. नंदेश्वर मेजर पासून तिच्या काकाने 4,15,000 ते मादामान घेतला. तिथनं मग इलास पाटील आटपाडी तिकडे गेला. तिथून म्हणजे 7-8 मालकं झाली तिची. रिटर्न परत आणि मी गेल्या वर्षी आगळ यात्रेतनं रिटर्न परत मी घेतला.
आतापर्यंत किती गाय नैसर्गिक रेतन केले?
आता आपल्या तिथं आल्यापासून एक 500-550 गाय झाली असतील.
याची पैदास वगैरे कशी पडते?
फायदाच काय एकच नंबर. आता तुम्हाला त्याचं हे पाठवलं असतं म्हणजे वेळ नाही तर ते सगळं तुम्हाला भेटतील हेच फोटो. तिथे आता खोंड इथे एक जन्मलाय नारायण कुलाच्या, पण आमच्या भावाच्या एक पाडी एक नंबर आहे. थोरल्या भावाच्यात पाडी एक नंबर आहे जव्याची.
याची पैदास जी आहे ते मुख्यतः कशासाठी वापरली जाते?
नाही, ह्याची वळू क्षेत्रात बी होते आणि पळाव क्षेत्रात बी जात्या ह्या लाईनची. फक्त म्हणजे राग थोडा जास्त आहे ह्या लाईनला.
त्याला कंट्रोल कसं करता तुम्ही एवढा?
आता काय सगळ्यांनी <laughs> सगळ्याकडून असा म्हणजे थोडं मारतं इकडे तिकडे. आणि ते ह्याचं कसं आहे म्हणजे वरनं जर एखादं पाखरू गेलं तर बी एक डरकी मारणार. नवीन एखादा वाटण रस्त्याने जर माणूस आला तर त्याला एक डरकी मारणारच.
याचं वैशिष्ट्य सांगा ना आम्हाला, काय काय
तेव्हा कायला जे लागते त्या गोष्टी, शिंग अगदी <laughs> तलवारीसारखी शिंग आहेत आणि ती काय बोलायचं कामच नाही. ते तोंडाची नळी म्हणा, शिंगाचा आकार, शरीराचं खाल्ले फाउंडेशन बघा, असं घोड्यासारख्या नक्की आहेत त्याच्या. त्या नक्कीत म्हणजे असं आतमध्ये खडा सुद्धा शिरत नाही तेव्हा का ते फाउंडेशन म्हणजे घोड्याला जे नक्की असतील त्याच नक्की आहेत.
याचं.
ते जे राजा पलीकडला फुटबॉल नीट हे जे मशीन जेवढं लागेल ते शिंगाचा आकार. आणि ह्या बैलासारखं कान म्हणजे मी <laughs> आता सर्व बैल बघतोय, एवढं लहान कान मला काय म्हणजे कुठल्याच बैलाला दिसत नाही. आणि त्याची कानाची ठेवण कायम अशी म्हणजे सशासारखी वर्स. हे शरीराचा शेप बघा, मागाशी पोट म्हणजे चौक, त्याचं सगळं शरीर दृष्टी म्हणजे काय नाकारण्यात काय गरजच नाही.
आता यांचा तुम्ही सांभाळ कसा करता?
सांभाळ काय आहे बघा, आपल्या घरी परिस्थितीतनं सगळं म्हणजे ह्या परिस्थितीतनं सुद्धा आपण 10 किलोमीटर हो 20 किलोमीटर हो आणून त्याला मकाची वैरण तर आपण कंटिन्यू म्हणजे बंद कधीच ठेवत नाही.
त्यांचा दिवसाचा खुराक कसा असतो? खुराकाचं नियोजन कसं करता?
खुराक आपला 5-6 प्रकारचा आहे. उडीद असते, शेंगपेंड असत्या, सातू, जोडगहू म्हणजे खपली आणि देशी मटकी असं असतंय. आता त्यांना लय चारलेलं लय सांगण्यात काय लय अर्थ नाही. ते बसवी राजाला चारलेल्याची लय टिंगल करण्यात लय अर्थ नाही. आपल्या जे विचार येईल ते सगळं चारतोय आपण.
आता हे जे वळू आहेत, हे वळू असे तयार करण्यासाठी त्यांच्या खुराकात मध्ये मुख्यत्वे काय असलं पाहिजे, म्हणजे कशाचा वापर केला तर त्यांचं शरीरयष्टी, त्यांची ताकद?
शेवटी सुरुवात कसे मालकाचं मन म्हणजे त्याला तयार करण्याचं पहिली ताकद ती पाहिजे आहे, म्हणजे नाद पाहिजे. ताकद म्हणजे पैसा असला म्हणून बैल चारतोय असं काय नाही. पैशावालाच माणूस हे सगळ्या गोष्टी करतोय असं काहीच विषय नाही. त्याला नाद असेल तर सगळंच असते.
यांच्या पैदाशी वळूसाठी चालू आहेत का कुठे?
होय, चालू झाली ते आता. ते अमोलदादाकडे कर्जतलं एक खोंड आहे, त्या ताईंना पण गेल्या वर्षी दिला. ते खोंड बी एक नंबर आहे, कर्जत जामखेड तिथं आहे. त्यांच्या आता त्यांनी समोरच आहे, त्यांनी बोलतील काय त्या गोष्टी.
बप्पू दादा कोण आम्ही एक नेलाय माऊली म्हणून राजाची पैदास. आता जून महिन्यापासून त्याला पण चालू करायचंय.
किती महिन्याचा असताना नेलता तुम्ही?
3 महिन्याचा होता नेलतो तेव्हा पिल्लू होतं.
कशी आहे पैदास?
सेम राजाची कॉपी आहे, काहीच बदल नाही.
राजाची पैदास तुमच्याकडे आहे, तर त्या पैदासीबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याचं तोंड, त्याचं शिंग, त्याची ही गळवण झाली, त्याचे पूर्ण शरीर हे पूर्ण एकदम राजाच्या कॉपीच म्हणायचं. त्याचं माप आसन, त्याचं शरीर आसन, सगळे एकदम राजाच्या तोंडातून पडल्यासारखंच तयार झालं. आणि जे मार्गदर्शन आम्हाला त्याला तयार करण्यासाठी मिळालं ते आमचे डॉक्टर साहेब असतील आणि बापू मामा यांचं हर रोज म्हणलं तरी त्यांचं रोज फोन आहेत, म्हणजे माऊलीला तयार करण्यासाठी. आणि पूर्ण फक्त सांभाळ आम्ही केला, पूर्ण कष्ट डॉक्टर साहेबांचं आणि बापू मामाचं.
आता त्याचं जे शरीरयष्टी असेल किंवा त्याचं जे देखणं पण आहे ते कसं आहे म्हणजे तुमच्या वळूचं?
त्याचं एकदम म्हणजे सगळ्या गोष्टी राजासारखेच आहेत. म्हणजे पाहायला गेलं तर त्याचं तोंड असन, त्याचं शिंग असन, त्याची छाती असन, त्याचं पूर्ण पल्ला असन, त्याचं फाउंडेशन असन, एकदम म्हणजे राजाच्या तोंडातून पडल्यासारखंच वस्तू आहे.
तुम्ही या वळूंचा जो सांभाळ करता त्या सांभाळाबद्दल सांगा ना, की कसा सांभाळ करता ते वळू?
आता पूर्णपणे म्हणजे आम्ही अन्न आणि लागवड पाणी देणं, दिवसाकाठीचं देणकर्माचं म्हणजे सांभाळ आहे ते आपली मंडळी करते पूर्णपणे. म्हणजे त्याचं दूध असेल, अंडी असतील, लागवड काय धुणं पाणी सगळं पूर्ण म्हणजे पूर्णपणे तिने करतील.
त्याला दिवसाला जो चारा असतो तो वळूंसाठी चारा नियोजन कसं करता तुम्ही?
आपण वले म्हणजे वले मक्काचे वैरण तर अजिबात म्हणजे उन्हाळा असो पावसाळा असो जे जेवढं शक्य होतं तेवढं 10-20 किलोमीटरवरनं आणतो, पण आणून त्यांना एक वजं घालतोय.
सकाळपासून कशी वैरणीचं टाकता तुम्ही? वैरण कशी टाकता त्याला?
सकाळी उठल्या उठल्या एखादी वैरण वाळली सुकी घालतोय आपण उठल्या उठल्या सुरुवातीला. त्यानंतर शेण पाणी काढून झालं की वली मक्याची वैरण घालतोय. मका झालं की मग आपलं काय असेल ती लागवड काय द्यायची ती द्यायची, जे काय आपण चारतोय ते पदार्थ आपण देऊन टाकतोय. त्यानंतर दुसरी एखादी वाळली वैरण टाकून पुन्हा पाणी पाजून घ्यायचं. पाणी पाजून झालं की 11-12 वाजता, म्हणजे उन्हाळ्यात तर न चुकता डेली, न चुकता म्हणजे न चुकता एक धुणं असतेच बैलांचं.
बैलांचं जे धुणं आहे त्याचं महत्व सांगा ना, की का धुतली पाहिजे?
आता कसं आहे माहितीये का, ह्या दिवसात हे जनावराला तब्येत जास्त असते, म्हणजे चरबी जास्त असते. ती धुलं ना त्याच्या शरीराला म्हणजे शेप राहतो किंवा सगळ्याच गोष्टी त्याला म्हणजे एक प्रकारच्या चांगल्याच आहेत.
त्यांच्या आंबवनाचं नियोजन,
म्हणजे लागवड गहू हाय, शेंगपेंड असत्या, काट्याळ, खपली, आपली देशी मटकी असत्या. आणि जर तब्येत नसेल तर त्या बैलासाठी आपली हरभऱ्याची डाळ चांगली, त्यात मिक्स करून.
त्याचं प्रमाण वगैरे कसं किती काय?
ते आता आपल्या बैलाच्या तब्येतीवर राहते. तब्येत आपल्याला आणायचं तर का त्याला काय चारावं ते आपल्या आपल्या डोक्यात करावं लागतंय ते सगळ्याच गोष्टी.
पण त्याचं पण काहीतरी एक प्रमाण ठरलेलं असेल की तेवढ्या नियोजनमध्येच द्यायचं त्याला, तेवढ्या ग्रॅम मध्ये वगैरे ते द्यायचं, जास्त प्रमाणात देऊन पण चालत नाही.
हो हो हो. होय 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 होय. तर जास्त बी का ते त्याचा का उपयोग होणार नाही. आणि ह्या बैलाला म्हणजे आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे दूध मी आता लहान आणल्यापासून आतापर्यंत त्याला म्हणजे आतापर्यंत बंद केलंच नाही.
दिवसाला किती लिटर दूध असतं त्याला?
आता कमी आहे सोडा, आता त्याची तब्येत जास्त झाल्या त्यामुळं आता थोडं कमी केलंय.
हं, हं. हे जे वळू आहे त्यांना दिवसाला किती गायी येतात या वळूला?
कुठल्या ह्याला एक 4 5 6 5 6 7 6 7 अशा लावतोय.
हं, हं. आणि याला
आता त्यात आल्या ना तिच्या मग आणि ह्याच्या बी 3 4 3 4 होते, पण ह्याच्या परत थोड्या ह्याला कमी आहेत. ह्या बैलाला गाय जास्त आहे. ठीक आहे, आता हे बी आपलाच आहे ते बी आपलाच आहे, पण प्रत्येकाची इच्छा काय जण ह्याच्यासाठी आलेले ह्याला बी लावू शकते ते, पण ह्याच्यासाठी आलेली काय हिथं आल्यानंतर ती चर्चा होऊन हेच लावू शकते.
म्हणजे ती सर्वस्व त्यांच्यावरती डिपेंड.
हो हो, ते त्यांच्या मनावर आहे.
ठीक आहे, धन्यवाद मालक तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
खिल्लार प्रेमी करमाळकर, प्रयत्न आमचा, साथ तुमची.